फक्त 5 मिनिटात तयार होणारा हा स्नॅक खाल्ला की तोंडाला चव येईल. चला तर मग बनवूया. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. दिवाळीत हलकं काही खावंसं वाटलं किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी एकदम परफेक्ट स्नॅक. तुमच्या घरात घरगुती झटपट स्नॅक बनवण्यासाठी कुठला पदार्थ आवडतो कमेंट करून सांगा. चला आता यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 1 कप पोहे, अर्धा कप मुरमुरे, 2 चमचे साखर, पाव चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा तेल, पाव कप भाजलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर. चला तर मग कृती पाहूया. एका पॅनमध्ये तेल गरम करा. त्यात पोहे आणि मुरमुरे हलके फ्राय करा. भाजलेले शेंगदाणे, लाल तिखट, मीठ आणि साखर घालून नीट मिसळा. 2 ते 3 मिनिट मध्यम आचेवर हलवत राहा आणि त्यानंतर गॅसवरून उतरवल्यावर गरम गरम कोथिंबीर टाकून सर्व करा. साखर, तिखट, मीठ हे चवीनुसार ॲडजस्ट करा. यात तुम्हाला आवडत असेल तर सुकामेवा हा सुद्धा टाकू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.